नमस्कार, मी सौ सपना शिवाजी काकडे, राहणार थेऊर. मला अमृत ज्यूस घेण्यापूर्वी काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर मला त्याचा काय रिझल्ट आला. मला गेली 2 ते 2.5 वर्षापासून ॲलर्जिक अस्थम्याचा भयंकर त्रास होत होता. माझी मगरपट्ट्यामध्ये यासाठी 2-2.5 वर्षापासून ट्रीटमेंट चालू होती, परंतु जोपर्यंत गोळ्या आणि इनहेलर पंप चालू आहे तोपर्यंत मला हा त्रास होत नव्हता. पंप गोळ्या बंद केल्या की मला हा त्रास व्हायचा. अशा या सगळ्या परिस्थितीतच सासवडमध्ये माझी बहीण रिया शिंदे हिने मला कॉल केला. ती आयुर्वेदिक काळाची गरज या तिकडच्या ग्रुपला जॉईन आहे. तिने हे सगळे ग्रुपवरचे व्हिडिओ पाहिले आणि मला सांगितलं की ताई, असं असं रियांश अमृत ज्यूस आहे, हे तू घे. ठीक आहे. तिने मला नार्गे सरांचा नंबर पाठवला. त्यानंतर मी नार्गे सरांना कॉल केला. सरांनी मला या अमृत ज्यूसबद्दल खूप छान माहिती सांगितली आणि ते मला इतके कॉन्फिडंटली बोलले की ताई, तुम्ही 100% पहिल्यासारख्या म्हणजे होणार, हा तुमचा त्रास टोटली थांबणार म्हणले. याच आत्मविश्वासाने मी सरांकडे पहिली बॉटल ऑर्डर केली. माझी पहिली बॉटल झाली, दुसरी झाली आणि दुसऱ्या बॉटलमध्ये थोडासा रिझल्ट आला मला, परंतु ज्यावेळी तिसरी बॉटल संपली ना, तिथून पुढे 30 ते 40% मला याचा रिझल्ट आला. आत्ता माझी अमृत ज्यूसची सहावी बॉटल चालू आहे, तर मला 100% याचा रिझल्ट आलेला आहे. आणि खरोखर मला हे अमृत ज्यूस नावाप्रमाणे अमृत लाभलेलं आहे. आणि हे औषध नाही आहे, हे एक सप्लिमेंटरी फूड आहे की जी फळे जे आपण असे काही घटक आहेत की ते रोजच्या आहारातून आपल्या शरीरात जात नाहीत, ते सर्व घटक या अमृत ज्यूसमुळे आपल्याला मिळतात. तर माझं असं म्हणणं आहे की बाबा, ज्या लोकांना काही त्रास नाही आहे त्यांनी हे अमृत ज्यूस घ्यावं आणि ज्यांना त्रास आहे त्यांनी तर घ्यावंच. तरी हे जे प्रॉडक्ट आहे, ज्यांनी या मार्केटमध्ये आणलं त्यांचे तर सर्वांनी आभारच मानले पाहिजे, परंतु माझे आरोग्य सल्लागार संजय नार्गे सर आणि या अमृत ज्यूसचे मी खूप आभार मानते. मी असं सर्वांना मी विनंती करते की बाबा, हे अमृत ज्यूस प्रत्येकाने घ्यावं, कारण हे सर्व आजारांवर काम करत आहे. आपण ॲलोपॅथीच्या इतके केमिकलयुक्त गोळ्या औषधं घेतो, त्यापेक्षा हे अमृत ज्यूस सर्वांनी घ्यावं.